डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा, छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही,
अरे कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
फेलोशिप आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
फेलोशिप आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची,
शिंदे सरकार काय म्हणताय?
घेतल्याशिवाय नाही. आम्ही इथे गेल्या चोवीस जानेवारीपासून धरणे आंदोलन देतोय. आमची मागणी अशी आहे की बार्टी ही संस्था जी आहे एस सीच्या मुलांसाठी पी एच डीच्या मुलांना आधी छात्रवृत्ती देते आणि शिक्षणाच्या वेगवेगळ्या सुविधा राबवते, योजना राबवते. त्या माध्यमातून जी पी एच डीच्या मुलांची आधी छात्रवृत्ती आहे पी संशोधक मुलांची, ती सरसकट मुलांना देण्यात यावी. कारण दोन हजार बावीसच्या सारथीच्या मुलांना सरसकट दिलेली आहे, महाज्योतीच्या मुलांना सरसकट दिलेली आहे, मग बार्टीच्या मुलांना का नकोय? बार्टी ही तर संस्था एस सीच्या मुलांसाठी.
मग दुजाभाव होतो असं म्हणायचं काय?
दुजोबा होतो याच्यातून नक्कीच. सरकार हे एससीच्या मुलांकडे एससीचं शिक्षण, एससीचे मुलं शिकू नये या म्हणून जाणून बुजून त्यांच्या छळवणूक केला जातोय, त्यांच्या सुविधा अडवल्या जातात, त्यांची फेलोशिप अडवली जाते, त्यांची स्कॉलरशिप अडवली जाते, त्यांची स्वाधार सुद्धा दोन दोन वर्ष मिळत नाही. हे खूप मोठा अन्याय एससीच्या मुलावर हे सरकार करते. त्यामुळं ह्या सरकारने जे समान धोरण राबवण्याचा जो जी आर काढलेला आहे तो जी आर दोन हजार तेवीसच्या मुलांपासून लागू करावा की दोन हजार बावीसला सारथीला दिलेलं आहे, बार्टीला महाज्योतीला दिलं आहे, बार्टीला द्यावं ही मागणी आमची प्रमुख आहे. सरसकट द्यावं. आमचे मुलं त्यांच्यापेक्षा तरी अडीचशे, पाचशे, तीनशे, आठशे अशा संख्येने कमी आहेत. म्हणजेच सातशे त्रेसष्ट मुलं यावर्षी आहेत आमचे. त्यामुळे आम्हाला सरसकट फेलोशिप द्यावी आणि जोपर्यंत देणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानातून जाणार नाही हे निश्चित आहे. आमचा सरकारला हे ठाम असं आव्हान आहे की आम्हाला फेलोशिप दिल्याशिवाय आम्ही जाणार नाही हे निश्चित आहे.
आमची अशी मागणी आहे की आम्ही बार्टी संस्थेचे विद्यार्थी आहोत आणि आम्ही बार्टी कार्यालयासमोर गेले तीन महिने आंदोलने केले.
थोडं बूम खाली.
तिथं आम्हाला वेळोवेळी आश्वासनं दिले की तुमच्या मागण्या मान्य होतील, पण तिथे काही आमचा मार्ग लागला नाही आमच्या फेलोशिपचा. त्यानंतर मग आम्ही आझाद मैदान येथे चोवीस तारखेपासून आंदोलनाला बसलो आहोत. बार्टीच्या धर्तीवर स्थापन झालेल्या सारथी आणि महाज्योती ह्या दोन संस्था आहेत आणि सारथी आणि महाज्योतीला दोन हजार बावीसच्या विद्यार्थ्यांना सरकारने सर सरसकट फेलोशिप दिलेली आहे आणि बार्टीला दोन हजार बावीसच्या विद्यार्थ्यांना अजूनपर्यंत फेलोशिप मिळालेली नाही. सरकार जाणीवपूर्वक अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांचा पिळवणूक करून त्यांचा छळ करत आहे. वेळ सर्वात अगोदर तर अनुसूचित जातीचे विद्यार्थी हे मागास असतात आणि मागास विद्यार्थ्यांनाच अगोदर फेलोशिपची गरज असते, पण असं या सरकारकडून होताना दिसत नाही. सरकारला फेलोशिप देताना अगोदरचं प्राधान्य आमच्यासाठी म्हणजे अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी, कारण आमचा समाज सगळा मागास आहे, खूप अडचणीतून तो शिक्षण घेतो. आम्हाला अगोदरचं प्राधान्य सरकारनं द्यायला पाहिजेत, पण असं झालेलं नाही. त्यांनी अगोदर सारथीला दिली फेलोशिप, त्यानंतर महाज्योतीला दिली आणि बार्टीचे विद्यार्थी गेले दोन वर्ष झालं वेळोवेळी आंदोलन करत आहेत, फेलोशिपची मागणी करत आहेत, तरी पण सरकार यांच्या मागण्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे, असं आमचे सर्व सर्व विद्यार्थ्यांचं मत आहे.
तुमची ओळख सांगा, कुठले?
माझं नाव वर्षा सिद्धार्थ जाधव आहे आणि मी नांदेडची स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा युनिव्हर्सिटी येथून संशोधक विद्यार्थी आहे. मी गेले आठ दिवस इथं धरणे आंदोलन करत आहे. माझे छोटे छोटे लेकरं घरी ठेवून मी इथं आलेली आहे. माझी आर्थिक परिस्थिती जराही चांगली नाही. इथं आमची राहण्याची खो सोय नाही किंवा जेवणाची पण सोय नाही. अशा हालाकीच्या परिस्थितीमध्ये आम्ही सरकारकडे आमच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी धरणे आंदोलन करत आहोत.
तुमच्या डोळ्यांमधला अश्रू सरकारला दिसत नाही असं काय म्हणतात?
हो सर, आमच्या सरकार सरकार आमच्या मागण्याकडे, कारण आम्ही अनुसूचित जातीचे आहे, त्या यामुळं त्या जाणून बुजून आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे.